कोरोनाचा काळ होता बघा आणि त्यावेळेस माझी भाऊजाई आणि मी, म्हणजे तेव्हा माझी भाऊजाई राहत होती सातारला आणि मी कोल्हापूरला. तर आम्हाला जायचं होतं कोल्हापूरला आणि आम्हाला का नाही नाही गावाला जायचं होतं गावाला. आणि इथं का नाही गावाला जाणाऱ्या आमच्या एसट्या लागतात ना, म्हणजे भीमाशंकर, मंचर हे इकडं जाणाऱ्या गाड्या इथं लागतात. आणि हे स्टँड आहे ना तेव्हा नवीन झालं होतं आणि हे स्टँड आम्हाला सापडत नव्हतं. हे बघा तिथं नाशिक ते पुणे गाडी आली बघा. आणि ना हे स्टँड आम्हाला सापडत नव्हतं. बरंच लांब आम्ही चाललो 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 आणि त्या दिवशी ना धुलवड होती, धुलवड, आणि आम्हाला काही सापडनाच. आणि मग आम्ही काय केलं, आणि तिथून का नाही नाशिक फाटा जवळ होता, पण तेव्हा आम्हाला माहीतच नव्हतं की नाशिक फाटा कुठं आहे इथे, ते आम्हाला माहीतच नव्हतं. आणि मग आम्ही काय केलं, परत मागं चालत गेलो, वाकडला गेलो. मग ही वाकडेवाडी हे माहीत नव्हतं. मी म्हणत होते भाऊजाला माझ्या वाकडेवाडी, आणि तिथं चाललेलं वाकड, त्याच्यामध्ये मग झाला घोळ बघा. आणि मग परत आम्ही तिथून बस पकडली आणि परत आम्ही पाठीमागं गेलो शिवाजीनगरला. आणि मग तिथून मग कसं बस आम्हाला ST मिळाली आणि मग आम्ही गेलो गावाला. रात्र झाली आणि रात्र झाल्यामुळं आम्हाला भीती वाटायला लागलेली. काय सांगू तुम्हाला, लय हाल झालते आमचे तेव्हा. मग डायरेक्ट मग आम्ही गेलो मंचरला. माझी बहीण राहते ना मंचरला, मग तिच्याकडे गेलो आम्ही मंचरला आणि तिथं रातच्या रात राहिलो. मग दुसऱ्या दिवशी आमचं लग्न होतं तळेघरमध्ये, मग आम्ही लग्नाला गेलो तळेघरला. अशी झालती आमची फजिती. आणि कसं असतं, एकदा माणूस रस्ता चुकला ना की ते चुकत चुकतच जाते रस्ता, असं होते. आणि मग चुकलो आणि मग काय, मग शेवटी काय गेलो घरी. चुकलं म्हणजे काय, फार माणूस काय सुशिक्षित माणूस आहे ते माणूस काय चूक म्हणजे विचारत विचारत काय होईना पण जाताना घरी. मग तसंच गेलो आम्ही विचारत <laughs> बसवाल्याला, कंडक्टरवाल्याला, पोलीसवाले कोण कोण रस्त्याला कोण सापडेल त्याला विचारायचो का हा रस्ता कुठं जातोय, आम्हाला जायचं आहे बस स्टॉपला स्टँडला. असं करत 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 मग आम्ही गेलो. आणि मग जरा उशीर झाला घरी झाला, पण जीव जरा घाबरला होता ना तिथं. आणि ती जी लोकं होती नाही का, धुलवड होती तिथं, ती लोकं सगळी हिंदी बोलणारी होती, बिहारी लोकं होती ती सगळी. मग त्यामुळे जराशी भीती वाटत होती की मराठी बोलणारे असले म्हणजे कसं जरा माणूस जरा धीर येतो ना माणसाला. तर ती बिहार लोकं होती, ती हिंदी बोलायची. <clears throat> माझी भाऊजाई अगोदर भित्री, ती आणि घाबरली, ती घाबरली, ती घाबरली, मला आणि घाबरून ठेवलं. पण पोचलो म्हणजे व्यवस्थित घरी पोचलो आम्ही. आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी समजलं की आम्ही जिथं चुकलो होतो ना तिथंच पहिला कोरोना रुग्ण आढळलेला होता. नशीब आमचं चांगलं की आम्ही त्याच्यात सापडलो नाही.
तर अशी झाली त्या कोरोनाच्या काळात आमची गंमत. म्हणजे नुकताच पहिला कोरोना रुग्ण पिंपरी चिंचवडमध्ये सापडला होता त्यावेळेस. मी लाईव्हला पण बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, पण आज परत इथं आले ना वाकडेवाडीच्या स्टँडला, म्हणून मला परत आठवण झाली. तर म्हणलं चला परत आपला करूया छोटासा व्हिडिओ. कोणी बघितला तर बघितला, नाही बघितला तर नाही बघितला. <clears throat> गावाला चाललेले आहे. चला बाय बाय सगळ्यांना, भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये.